नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मस्त अशी फ्लावरची भाजी, तेही तीळ कारळाचा कूट वापरून. अशा प्रकारे थाळी बनवलेली आहे जेवणासाठी. उन्हाळा स्पेशल मस्त अशी कैरी, दही आणि शेंगदाण्याची चटणी. अशा प्रकारे मी इथे फ्लावर कट करून गरम पाण्यामध्ये उकळून घेत आहे. अशा प्रकारे फ्लावर गरम पाण्यातून उकळून घेतल्यामुळे याचा उग्रट असा वास निघून जातो आणि फ्लावर स्वच्छ असा होतो. अशा प्रकारे गाळणीमधून हा फ्लावर मी गाळून घेत आहे. अशा प्रकारे गाळल्यामुळे याचा सर्व उग्रट वास असा निघून जातो आणि भाजी खाण्यासाठी छान लागते. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेत आहे. ही भाजी खूप झटपट होते. शेंगदाण्याचं कूट आणि कारळाचं कूट आयतं करून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे ही 5 मिनिटातच भाजी अशी तयार होते. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली होती. आता गरम पाण्यातून काढून घेतलेला फ्लावर त्यामध्ये टाकलेला आहे. आता मीठ टाकून हे छान असं तेलामध्ये परतून घेत आहे. आता हे 1 मिनिट असं छान परतून घेत आहे, तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. अशा प्रकारे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. छान असे हे शेंगदाणे मी भाजून हे कूट बनवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आता कारळाचं कूटही घेत आहे. अशा प्रकारे जेवढं आपल्याला घट्ट किंवा पातळ भाजी पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही हे कूट घेऊ शकता. आता यामध्ये थोडीशी हळद आणि हा काळा मसाला आहे. काळा मसाला 1 मोठा चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल असं तिखट घेतलेलं आहे. अशा प्रकारे कूट बनवून ठेवल्यामुळे ही झटपट अशी भाजी तयार होते. अशा प्रकारे छान आता इकडे फ्लावर शिजून झालेला आहे. आता त्यामध्ये हा मसाला टाकून छान असं परतून घेऊया. अशा प्रकारे त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून छान असं हे मिक्स करून घेत आहे. झाकण ठेवून 2 मिनटं भाजी शिजून घेतली. पहा, रेडी झालेली आहे भाजी, किती झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने. उन्हाळ्यात दुपारच्या जेवणासाठी नक्की ही भाजी बनवा. पहा, अशा प्रकारे भाजी रेडी आहे. आता कोथिंबीर टाकून भाजी ही साईडला काढून ठेवते. आता गॅस बंद करून भाजी ही साईडला ठेवून गरमागरम ज्वारीची भाकरी मी बनवणार आहे.
पहा, मस्त अशी चमचमीत भाजी एकदम झटपट रेडी झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसाठी ज्वारीचं पीठ. आता गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेणार आहे. अशा प्रकारे ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. आता पाणी लावून ती छान अशी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे उलटी करून भाकर छान अशी भाजून घेतलेली आहे. आता फ्लावरची भाजी, दही आणि शेंगदाण्याची चटणी, गरमागरम भात आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, मस्त असा बेत. आणि तोंडी लावण्यासाठी कोवळी कैरी. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.